अरे म्या असं ऐकलंय, त्या डोंगराच्या पलीकडं प्रकाश पडला म्हणे. अहो तात्या, ते काय नवीन हाय होय? हा, समद्यासनी माहित हाय. जाणून बुजून तो फिटाळ पिला असेल दारू आणि पडला असेल गाडीवरून, त्यात काय एवढं विशेष? अरे माधवा, तो प्रकाश नाही र. ढगातनं सूर्याचा प्रकाश पडतो की नाही, तसा लख्ख प्रकाश पडला म्हणे.
Amazing!
काय तात्या, आता सूर्याचा प्रकाश नाही पडणार तर का चंद्राचा प्रकाश पडेल का दिवसा? अरे रोजच्या प्रकाशपेक्षा हा प्रकाश लई वेगळा आहे. कोणाचीच हिंमत नाही होऊन राहिली बघ. गावातील सगळी लोक घाबरून घरात बसली आहे. अरे देवा, काय इपरीत म्हणायचं गडा आता हे? हा, जरा इपरीतच आहे. नाही म्हणजे गावातल्या लोकांच्या झोपा उडाल्या.
अरे तिकडे ना डोंगराच्या बाजूला ना असा प्रकाश दिसला म्हणे खतरनाक डायरेक्ट.
खरंच का मगन?
आम्ही जातोय पाहायला आता, नान्या मी.
हो का, खरंच का मगन? मी बी येऊ का रे?
अरे आम्ही मोठे मोठे लोक चाललो, लहान नाही तिथे कोणीच.
सगळे मोठे मोठे का तठी मगन? सगळे मोठे आहे.
ये पाय, तुला खरं सांगू का डिग्या, आम्ही दोनच जण चाललो. तुले बी नाही आम्ही पुढच्या टायमाले, पण तू कोणाला सांगू नको बरं, नाही तर मग तुला नेणार नाही आम्ही.
नाही सांगणार मी कोणाले, जा तुम्ही जा. गण्याव, चाल लवकर, काका झोपेले. चाल पटकन चालत.
आमू येतो जाऊन मग हो, सांगू नको बरं रे, कोणाला सांगू नको बरं.
काय मच्छर चाले, गुणगुण गुणगुण करू राहिले कानाभोवती, जपू बी देतानी. काही भूत गीत तर नसतील ना बाप्पा? ऐका हो तात्या, अरे मी दुपारी घाबरतो रे भो, भूताचं नाव काढू नका बरं तुम्ही, नाही तर मी चाललो घरी बरं.
डिग्या, जातो मग आम्ही हो.
मले नेता नाही तिथे, काकाले नाव सांगणंच पडीन. काका, ओ काका, गण्या आणि बंट्या गेला तिकडे.
काय रे डिग्या, झोपू दे ना जरासा.
ते पोरं गेले तिकडे, डोंगराच्या तिकडे.
कुठे रे? कोणत्या डोंगराच्या तिकडे?
तिकडे प्रकाश दिसला होता ना तिकडे.